महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेची बैठक वरळी येथे संपन्न झाली. या बैठकीला महायुतीचा घटक पक्ष असलेल्या यू आर पीचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे हे उपस्थित होते. यावेळी अ, सामाजिक कार्यकर्ते श्याम वाडकर आणि ज्येष्ठ पत्रकार तानाजी कांबळे यांनी अ, श्रीकांतजी शिंदे खासदार यांची सदिच्छा भेट घेतली आणि एका मागणीचं निवेदन त्यांनी सादर केलं. यावेळी यू आर पीचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे हे प्रामुख्याने बसलेले या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. खासदार श्रीकांतजी शिंदे आणि खासदार नरेशजी म्हस्के यांची सदिच्छा भेट झाली, त्या प्रसंगीचे हे छायाचित्र.